कामतीच्या तरुणाने केला जापानी मुलीशी लग्न, डेटिंग ॲपवर झाली होती ओळख. भारतीय संस्कृतीवर जापानी वऱ्हाडी मंडळी खुश. सोशल मीडियामुळे अवघे जग जवळ आले आहे. या सोशल मीडियावरील एका डेटिंग ॲपमुळे दोन वेगवेगळ्या देशातील तरुण तरुणीची ओळख झाली आणि पुढे ते एकमेकांच्या प्रेमात पडले आणि बघता बघता लग्नाच्या नाजूक रेशीमगाठीत एकत्र बांधले गेले. मोहोळ तालुक्यातील कामती बुद्रुक येथील डॉक्टर लुबाळ यांचे चिरंजीव सुमित लुबाळ आणि जपानच्या हाना सेगावा यांचा विवाह नुकताच पार पडला. कामतीच्या या तरुणाने परदेशी मुलीशी लग्न केले आहे. सोलापुरातील दमाणीनगर येथील मंगल कार्यालयात कुटुंबासमवेत हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे लग्नाचे विधी पार पडले. विशेष म्हणजे सुमित व हाना हे दोघेही अमेरिकेत डॉक्टर आहेत. दोघांची भेट एका डेटिंग ॲपवर झाली होती. मला भारतीय संस्कृती खूप आवडते. मी भारतीय संस्कृती शिकण्याचा आणि समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहे. सुमित सोबत लग्न करून मला खूप आनंद झाला आहे. हे वाक्य आहेत जपानमधील नववधूच्या तोंडचे. या लग्नामुळे दोन्ही कुटुंबीय खुश आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.